जवळ गेला आलो. तिथे लाईटीचं काय म्हणजे काय खरं म्हणलं.
सर दादा इकडे सर मागे आपण तुम्हाला म्हणलं होतं ना उद्या आपण
मध्ये काय केलं होतं सर?
नाही, मग तुम्हाला ऐका की तुमच्या मागं
पारधीचा गणेशाचं लोकेशन तपासा,
अरे पेट्रोल सांगितलं डायरेक्ट मी असं उठून उभारलो गाडीवर.
कुठपर्यंत आले
त्याशिवाय काम कोण करत नाही.
लाईट चालू का तिथं बसतो तर मला कॉर्नरच्या नाही, कॉर्नरच्या पाठीमागं.
कॉर्नरला कॉर्नरला इथल्या
मग गावातले लोक कुठपर्यंत आले?
म्हणजे ती प्लॅन आहे ना, बरोबर प्लॅन पर्यंत
हा.
मी मागं बघितलं नाही ते त्यानंतर कुठं बसतो.
तुळजापूर आलो, तुळजापूर पुन्हा माझ्यापासून आल्यावर टू व्हीलरवर तुम्ही पुन्हा गावात आलो, पुन्हा तिथून कुठे गेलो?
गावात आलो, गावात आलो, शेताला गेलो, मित्राच्या खरबूज खाल्लं, मग सोयाबीन भरायचं म्हणलं, मग सोयाबीन भरलं.
हा हा हा
बालाजी बाबूला फोन केला मी, सोयाबीन घेतो घेऊन येतो मग त्यांच्या इथून सोयाबीन
हा
बेकार घटना हो.
उतरलो, गावात आलो. लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब आहो दोन तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना. तर ती म्हणला साहेब कामच चालू आहे. मग मी म्हणलं तुझं काय तुमचं काय खरं वाटणार बाबा, मीच जातो बघायला.
हम्म.
म्हणून मी बारोळला गेलो बघायला.
हम्म.
तिथं काम चालू होतं, तिथं काम बघून आलो आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो.
हम्म.
तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लघवी केली, थांबलो.
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या वड्यातून
वड्यातूनच दिसले
वड्याच्या पुढूनच.
दिसले.
कुठं इकडून?
मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या. आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे फुगे मारून मग थो आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले.
ग्रामसेवकाला फोन करायचा थांबा की जरा.
असं केलेलं आहे.
तुमचा संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, तर त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय मला.
मग रात्री एस पी साहेब आलते का? कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केले केले आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पे- पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार, कसं फिरणार आणि ज जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.
इंगळे. अ, आम्ही बारळवरून येत असताना बारळ गेअर शॉपीपाशी थांबलो होतो. तिथनं परत पुढं आलो, लघवीला थांबलो, लघवी वगैरे केलो. तिथनं मागनं दोन टू व्हीलर आल्या. दोन टू व्हीलर आल्यानंतर मी साईडला बसलेलो होतो. अंडे वगैरे मारले काचावरती, लेफ्ट साईडच्या काचावरती डायरेक्ट दगडफेक केली वगैरे, काय काय रॉडने मारलं. मग ते रॉड आला परत राईट साईडच्या पण काचामध्ये दगड मारला, दगड आत आला. काय तिथनं पुढं काय झालं मला माहीत नाही. आणि पेट्रोल आत टाकलं होतं लेफ्ट साईडच्या काचेमधनं, काहीतरी फुग्यामधनं भरून टाकलं होतं. ते आत आलं सगळं. ते आग उठल्यामुळं मी परत काही लक्ष दिलं नाही.
संशय तुमच्यावर कुणावर आहे का?
संशय काय नाही कोणावर, एवढा काय नाही जाणीव.
एक तासानंतर बघा काय. सर, सेंड करायला तुम्हाला. हां. हो हो, बरोबर.
पेट्रोल टाकून.
हां.